गटर योजना के खिलाफ में एक जन आंदोलन शुरू होगा. उससे समस्या बहुत बढ़ती नजर आ रही, कम नहीं नजर आ रही. बरसात के मौसम के अंदर वो रोड खोद के डाल दे रहे हैं. रोड खोदने के बाद में उसको मुरम नहीं डालने की व्यवस्था नहीं है, छोटी छोटी गलियां हैं, तो ये कब तैयारी होंगी? मैं आज भी आपके चैनल के माध्यम से कहता हूं कि जिस रोड का वर्क ऑर्डर इशू नहीं है, जो रोड सैंक्शन नहीं है, हम वहाँ पे गटर योजना का काम चालू नहीं होने देंगे.
नमस्कार, मी नेहा. RRC नेटवर्कच्या लेटेस्ट बातमीपत्रात आपले स्वागत. अशा आहेत आजच्या हेडलाईन्स.
हेडलाईन्स प्रायोजक RRC broadband, अकोल्यातील सर्वात स्वस्त आणि वेगवान कनेक्शन.
पुरातत्व विभागाचे दुर्लक्ष, बाळापूरच्या किल्ल्याचा भाग कोसळला. सुदैवाने कुठलीही जीवित मालमत्तेची हानी नाही. कावड उत्सवात भाविकांच्या सुरक्षेला सर्वोच्च प्राधान्य द्या, पालकमंत्री आकाश फुंडकर यांनी दिले प्रशासनाला आदेश. महापालिकेच्या ऑनलाईन सेवांमध्ये वाढ करण्याची गरज, राज्य लोकसेवा हक्क आयोगाने अकोला मनपाचा घेतला आढावा. सरकार आणि परिचारिका यांच्या संघर्षात रुग्णांचे मरण, रुग्णहिताचा दोन्ही घटकांशी विचार करण्याची गरज. अकोलेकरांचा पाणी प्रश्न मिटला, धरणात 40% जलसाठा. शेती सिंचनाच्या पाण्यासाठी दमदार पावसाची वाट. आता सविस्तर बातम्या. ऐतिहासिक बाळापूर किल्ल्याचा एक महत्त्वाचा भाग आज दुपारी अचानक कोसळला. ही घटना बालादेवी मंदिराच्या अगदी जवळ घडली असून किल्ल्याचा भाग कोसळतानाचा थरारक व्हिडिओ सोशल मीडियावर वेगाने व्हायरल होत आहे. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाल्याचे वृत्त नाही. त्यामुळे स्थानिकांनी आणि प्रशासनाने सुटकेचा निश्वास टाकला आहे.
हाँ,
वो आ गई ऊपर से, देखो गिर रही.
हारो तड़ा गिरी, अब क्या छोड़ दियो?
है.
छोड़ दी क्या? आप गई.
सरक वहां से, सरक साजिद.
दीवार आ रही, दीवार.
पहले आगे तो देख.
पूरे आगे आ रही हो, कैसी आ रही हो? तो कैसी आ रही हो? पूरे आगे, पूरे आगे, पूरे आगे.
ये किले की दीवार गिर रही है बालादेवी के पास की।
आज दुपारच्या सुमारास किल्ल्याच्या बुरुजाजवळील हा भाग कोसळल्याची माहिती मिळताच एकच खळबळ उडाली. या घटनेचा व्हिडिओ काही नागरिकांनी तात्काळ आपल्या कॅमेऱ्यात कैद केला आणि तो सोशल मीडियावर अपलोड करताच काही वेळातच प्रचंड व्हायरल झाला. व्हिडिओमध्ये किल्ल्याचा जुना आणि कमकुवत झालेला भाग धडाधड कोसळताना दिसत आहे, ज्यामुळे परिसरात धुळीचे लोट पसरले होते. बाळापूर किल्ला हा अकोला जिल्ह्याच्या इतिहासाचा एक महत्त्वाचा साक्षीदार आहे. अनेक वर्षापासून या किल्ल्याची डागडुजी करण्याची मागणी केली जात होती, मात्र दुर्लक्षामुळे त्याची पडझड सुरूच होती. आजच्या घटनेने पुन्हा एकदा ऐतिहासिक वास्तूंच्या संवर्धनाचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. प्रशासनाने या घटनेची गंभीर दखल घेतली असून किल्ल्याच्या उर्वरित भागाची पाहणी करून आवश्यक ती उपाययोजना करण्याची शक्यता आहे. सध्या परिसरातील नागरिकांना सुरक्षिततेच्या दृष्टीने सावधगिरी बाळगण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
जिल्ह्याची वैभवशाली पालखी उत्सवाची परंपरा जपतानाच यंदाच्या कावड उत्साहात कायदे व सुव्यवस्थाचा राखत भाविकांना आवश्यक त्या सुविधा पुरवण्याचे निर्देश राज्याचे कामगार मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री आकाश फुंडकर यांनी दिले आहेत. कुठेही गैरसोय होता कामा नये यासाठी मंडळांना आवश्यक परवानग्याची एक खिडकी योजना राखण्याचेही त्यांनी सूचित केले आहे. पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली नियोजन भवनात आयोजित बैठकीत जिल्ह्यातील कावड व पालखी उत्सव तसेच आगामी गणेशोत्सवाच्या अनुषंगाने कायदा व सुव्यवस्थेचा तसेच आवश्यक सुविधांचा सविस्तर आढावा घेण्यात आला. यावेळी आमदार रणधीर सावरकर, आमदार वसंत खंडेलवाल, जिल्हाधिकारी अजित कुंभार, पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, मुख्य कार्यकारी अधिकारी अनिता मेश्राम, महापालिका आयुक्त सुनील लहाने, अपर पोलीस अधीक्षक सी.के. रेड्डी, निवासी उपजिल्हाधिकारी विजय पाटील यांच्यासह अनेक प्रमुख अधिकारी उपस्थित होते. कावड आणि पालखीच्या मार्गावर सुरळीत वाहतूक व्यवस्था असावी, सुरक्षिततेसाठी आवश्यक बॅरिकेडिंग, पिण्याच्या पाण्याची सोय, स्वच्छतागृहे आणि आवश्यक ठिकाणी आरोग्य पथकांची पुरेशी व्यवस्था असावी. पालखीची मोठी परंपरा आणि पावित्र्य जपले जावे, तसेच हा उत्सव शांतता व सुव्यवस्थेत पार पडावा यावर त्यांनी भर दिला. कायदे आणि सुव्यवस्था अबाधित ठेवून भाविकांना सर्व आवश्यक सुविधा चोखपणे पुरवण्याचे निर्देशही त्यांनी दिले.
ही वैभवशाली परंपरा वृद्धिंगत करण्यासाठी मंडळाने डॉल्बी डीजेचा वापर टाळून झांजा, तासे पथक, दिंडी यासारख्या पारंपरिक वाद्यांचा वापर करावा, असे आवाहनही पालकमंत्र्यांनी यावेळी केले. कावड यात्रा आणि गणेशोत्सव मिरवणूक मार्गावर अतिक्रमणे असल्याच्या मोठ्या प्रमाणावर तक्रारी प्राप्त होत असल्याचे नमूद करत जिथे अतिक्रमणे असतील तिथे ती तत्काळ काढून मार्ग मोकळा करण्याचे निर्देश पालकमंत्र्यांनी दिले. पर्यायी आणि अप्रोच मार्गही मोकळे असावेत, असे ते म्हणाले. भाविकांची सुरक्षितता जपली जावी. तथापि दुर्दैवाने काही अपघात घडल्यास संबंधितांना सीएम रिलीफ फंडातून मदत मिळावी यासाठी शासनाकडे पाठपुरावा करण्यात येईल, असेही त्यांनी सांगितले. मात्र अशी घटना घडू नये यासाठी सर्वतोपरी प्रयत्न व्हावेत, असेही त्यांनी स्पष्ट केले. महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियमच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी राज्यसेवा हक्क आयोगाचे विभागाचे आयुक्त डॉक्टर एन रामबाबू नरकुल्ला यांनी अकोला महानगरपालिकेचा सविस्तर आढावा घेतला. मनपा आयुक्त तथा प्रशासन डॉक्टर सुनील लहाने यांच्या दालनात ही आढावा बैठक पार पडली. यावेळी डॉक्टर नरकुल्ला यांच्यासोबत कक्ष अधिकारी देवेंद्र चव्हाण आणि लेखाधिकारी शरद घरडे उपस्थित होते. राज्यसेवा हक्क आयोगाचे बैठकीच्या सुरुवातीला मनपा आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर सुनील लहाने यांनी डॉक्टर एन रामबाबू नरकुल्ला यांचे पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. त्यानंतर मनपा आयुक्तांनी लोकसेवा हक्क अधिनियमनुसार कार्यालयामार्फत पुरवण्यात येणाऱ्या एकूण अधिसूचित सेवांपैकी ऑनलाईन आणि ऑफलाईन पुरवण्यात येणाऱ्या सेवा, अधिसूचित नसलेल्या सेवा, अधिनियमांतर्गत प्रशासकीय संरचना, अधिनियमातील तरतुदींचे पालन, पुरवण्यात आलेल्या सेवांबाबतची माहिती आदी विषयांवर तपशीलवार आढावा सादर केला. ज्या सेवा ऑनलाईन नाहीत त्या सेवा लवकरात लवकर ऑनलाईन कराव्यात. मनपाच्या संकेतस्थळावर नागरिकांसाठी ऑनलाईन फीडबॅक मॉड्यूल उपलब्ध करावे. चांगले कार्य करणाऱ्या कर्मचाऱ्यांना प्रोत्साहनपर प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित करावे. कामचुकार कर्मचाऱ्यांना सुधारणा करण्याची संधी देऊन त्यानंतर आवश्यक ती कार्यवाही करावी. डॉक्टर नरकुल्ला यांनी अकोला महापालिकेचे कार्य चांगले असल्याचे सांगत समाधान व्यक्त केले आणि मनपा आयुक्त डॉक्टर सुनील लहाने यांच्या कार्याची प्रशंसा केली. या सूचनांमुळे नागरिकांना सेवा मिळवणे अधिक सुलभ होईल अशी अपेक्षा आहे. राज्यात नर्स करत असलेला बेमुदत संप आजही सातव्या दिवशीही सुरू आहे. या संपामुळे राज्यातील सरकारी रुग्णालयातील शस्त्रक्रियांवर मोठा परिणाम झाला आहे. या संपामुळे राज्यातील सर्व शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि इतर सरकारी रुग्णालयांमध्ये होणाऱ्या सर्व लहान मोठ्या शस्त्रक्रिया पुढे ढकलल्या आहेत.
गेल्या गुरुवारपासून आतापर्यंत मुंबईसह राज्यात सुमारे 10,000 लहान मोठ्या शस्त्रक्रिया स्थगित करण्यात आल्या आहेत. राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी कंत्राटी पद्धतीवरील नर्स भरती त्वरित रद्द करण्यास आणि नर्सचे पदमान हेड नर्स ऐवजी नर्सिंग ऑफिसर करण्यात सहमती दर्शवली आहे. मात्र महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेने इशारा दिला आहे की सरकारच्या आश्वासनावर विश्वास ठेवून हे आंदोलन मागे घेतले जाणार नाही. जोपर्यंत सरकार याबाबत कोणतीही आदेश काढत नाही तोपर्यंत हा बेमुदत संप सुरूच राहील, अशी त्यांची ठाम भूमिका आहे.
महाराष्ट्रभर महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेने राज्यव्यापी संप पुकारलेला असून आजचा बेमुदत कामबंद आंदोलनाचा 8वा दिवस आहे आणि आज अजूनही शासनाने आमच्यासोबत झालेली जी मीटिंग आहे त्याची मीटिंग मिनिट्स दिले, परंतु जे आहे ते आम्हाला लेखी दिलेले नाही आणि या लेखी न दिल्यामुळे शासन प्रत्येक वेळी आम्हाला आश्वासनं देतं, लेखी देत नाही आणि त्या लेखी न दिल्यामुळे आम्ही अजूनही संपावरती ठाम आहोत. आम्ही रुग्णसेवेचं हित जपता जरी नवीन रुजू झालेल्या परिचारिकांना कामावर पाठवलं, पण तरीही आम्ही सर्व जुन्या परिचारिका अजूनही संपामध्ये ठाम आहोत, कारण की आम्हाला अजूनपर्यंत लेखी मिळालेलं नाही.
Akhil Maharashtra Federation of Principal Association of Non Government कॉलेजचे 40वे वार्षिक राज्यस्तरीय अधिवेशन 25 आणि 26 जुलै 2025 रोजी अमरावती येथे होणार आहे. श्री शिवाजी शिक्षण संस्था या अधिवेशनाचे आयोजन करत असून महाराष्ट्रातील सुमारे 400 प्राचार्य यामध्ये सहभागी होणार आहेत. Akhil Maharashtra Federation of Principals Association of Non Government कॉलेजचे 40वे वार्षिक राज्यस्तरीय अधिवेशन अमरावती येथे होणार आहे. या अधिवेशनाचा मुख्य उद्देश महाराष्ट्रातील प्राचार्यांना श्री शिवाजी शिक्षण संस्था आणि तिचे संस्थापक शिक्षण महर्षी डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांच्या कार्याचा परिचय करून देणे, तसेच राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 वर सखोल विचारमंथन आणि चर्चा करणे हा आहे, अशी माहिती श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष हर्षवर्धन देशमुख यांनी पत्रकार परिषदेत दिली. अधिवेशनाचे उद्घाटन 25 जुलै रोजी सकाळी 10:30 वाजता श्री शिवाजी शिक्षण संस्थेच्या डॉक्टर पंजाबराव देशमुख स्मृती वैद्यकीय महाविद्यालय परिसरातील छत्रपती शिवाजी महाराज सभागृहात होईल. महाराष्ट्राचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री नामदार चंद्रकांत दादा पाटील यांच्या हस्ते हे उद्घाटन होईल. यावेळी श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष श्री हर्षवर्धन देशमुख अध्यक्षस्थानी असतील. प्रमुख अतिथी म्हणून doctor Anil Sahasrabuddhe, doctor Milind Barhate, doctor Atul Vaidya, doctor Shailendra Devlankar आणि चंद्रकांत दळवी उपस्थित राहणार आहेत. इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर.
बहुत होगी प्यार की बात, अब हम अपने हिसाब से बात करेंगे. एक साल होने को आया, ये सरकार हमारी बात नहीं सुनेंगे तो हमारे काम कब करेंगे? नहीं सुनेंगे तो फिर कुछ सुनाने की हम कोशिश करेंगे. अब सरकार सुनती कैसी ये भी हमें आता है, लेकिन हम चाह रहे थे कि थोड़ा प्यार से हो जाए. अब प्यार से नहीं होगा तो फिर अपने स्टाइल से बात करेंगे.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. महाराष्ट्रात विविध ठिकाणी शेतकरी आणि मेंढपाळ बांधवांनी आपल्या मागण्यांसाठी चक्काजाम आंदोलन केले. बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली प्रहार पक्षाने शेतकऱ्यांच्या सातबारा कोरा करण्याच्या मागणीसाठी राज्यव्यापी आंदोलनाचा नारा दिला होता, ज्याचे पडसाद अनेक जिल्ह्यांमध्ये उमटले.
बच्चू भाऊ कडू तुम आगे बढ़ो. शेतकऱ्याची कर्जमाफी.
अकोला जिल्ह्यातील चोहोट्टा बाजार आणि देवरी फाटा येथे प्रहार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने एकत्र येत रास्ता रोको केला. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची मागणी आणि आंदोलनाच्या केंद्रस्थानी होती. आंदोलनात मोठ्या संख्येने शेतकरी सहभागी झाले होते. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. यावेळी शेतकरी कर्जमाफीची मागणी करण्यात आली. इतक्यावरच शेतकरी थांबले नाही, तर त्यांनी विधान परिषदेत पत्ते खेळणाऱ्या मंत्र्यांची खिल्ली उडवली.
आज शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी वंदनीय बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वात राज्यव्यापी आंदोलन करण्यात आलं. त्याचप्रमाणे अकोला जिल्ह्यात ठिकठिकाणी अकोट, तेल्हारा, प्रत्येक तालुक्यात हे शेतकऱ्यांच्यासाठी कर्जमाफीसाठी आंदोलन करण्यात आलं. तर याच्या काही प्रमुख मागण्या होत्या, त्यामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी होती, दिव्यांगांचे मानधन होते, असे 17 मागण्या आहेत. तर त्याचसाठी आज आम्ही इथे आंदोलन केलं. सरकारला आमची नम्रपणे एक विनंती आहे की शेतकऱ्याची कर्जमाफी करा, नाहीतर यानंतर याच्यापेक्षा मोठं उग्र आंदोलन प्रहार जनशक्ती पक्ष पूर्ण जिल्ह्यात, राज्यात मोठं आंदोलन करेल. या लोकप्रतिनिधींना महाराष्ट्रातल्या कुठेही आम्ही फिरू देणार नाही. हे सरकारने याच्याकडे लक्ष द्यावं आणि लवकरात लवकर शेतकऱ्याची कर्जमाफी करावी.
अमरावती जिल्ह्यात आंदोलनाची तीव्रता अधिक दिसून आली. परतवाडा मोर्शी हायवेवरील तडेगाव मोहना येथे प्रहार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी ट्रॅक्टर आडवा लावून चक्काजाम करत शासनाविरोधात जोरदार निदर्शने केली. सातबारा कोरा करण्याची त्यांची मुख्य मागणी होती. याचबरोबर अमरावती जिल्ह्यातील चांदूर रेल्वे रोडवरील चिरोडी येथे मेंढपाळ बांधवांनी चक्काजाम आंदोलन केले. परसापूर येथेही मेंढपाळ बांधवांनी आपल्या मागण्यांसाठी रस्त्यावर उतरून आंदोलन केले. मोर्शी अमरावती रस्त्यावरील लेहगाव येथेही चक्काजाम आंदोलन सुरू झाल्याने या भागातील वाहतूक विस्कळीत झाली होती.
कोणत्याही गोष्टीला मर्यादा असते, तसेच तोच तोपणा आला तर नकोसे वाटते. शहरात महापालिका प्रशासनाने शहरात अतिक्रमणे हटवायची आणि त्याच ठिकाणी झालेली अतिक्रमणे हटवण्यासाठी नव्याने कारवाई करायची असे दुष्टचक्र सुरू आहे. महापालिकेने पुन्हा गांधी चौक ते नवीन बसस्थानक दरम्यान कारवाई सुरू केली आहे. व्यावसायिकांनाही रस्त्यापर्यंत पाय पसरल्यामुळे नागरिकांना चालणे कठीण झाले आहे. गांधी चौक ते नवीन बसस्थानक मार्ग सतत वाहत असतो. हा मार्ग अतिक्रमण मुक्त असावा यासाठी कारवाई केली जाते. शहरवासियांसाठी ही नेहमीची डोकेदुखी होऊन बसली आहे. कायमस्वरूपी तोडगा काढला जात नाही, हे दुर्दैव आहे. काही हातगाड्या तर महापालिका इमारती लगत लावल्या जातात. तसेच गांधी चौकात चौपाटी म्हणून जो भाग ओळखला जातो तेथील अतिक्रमण काढले होते, परंतु पुन्हा जैसे थे परिस्थिती झाली आहे. अतिक्रमणातून शहराची कधी मुक्तता होईल याची सर्वांना प्रतीक्षा आहे, कारण शहरात विविध भागात झालेले अतिक्रमण हा विषय आता खूप कंटाळवाणा झाला आहे. महापालिकेच्या कारवाईत सातत्य नाही. इतकेच काय तर महापालिकेने लाखो रुपये खर्च करून निर्माण केलेल्या हॉकर्स झोनमध्ये कोणी दुकाने लावायला तयार नाही. अकोला शहर हिंदू खाटीक व बहुउद्देशीय समाजसेवा संस्था, अखिल भारतीय हिंदू खाटीक समाज संघटना शाखा अकोला आणि सतूर सेना जिल्हा अकोला यांच्या संयुक्त विद्यमाने आंतरराष्ट्रीय कीर्तीचे चित्रकार कलायोगी जी कांबळे यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाला समाजातील अनेक मान्यवर आणि सदस्य उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात प्रस्तावित भाषणाने झाली. संजय भाऊ धनाडे यांनी आपल्या भाषणात जी कांबळे यांच्या जीवनपटाविषयी आणि कलाक्षेत्रातील त्यांच्या योगदानाविषयी सविस्तर माहिती दिली. जी कांबळे यांनी आपल्या चित्रकलेने हिंदू खाटीक समाजाचे नाव उज्ज्वल केल्याचे सांगत धनाडे यांनी त्यांना आदरांजली वाहिली. त्यानंतर बाळासाहेब मांडवे यांनी जी कांबळे यांच्या प्रतिमेला विनम्र अभिवादन केले. आपल्या प्रस्ताविकात मांडवे यांनी तिन्ही संघटना एकत्र येऊन हा कार्यक्रम यशस्वी केल्याबद्दल सर्वांचे अभिनंदन केले. भविष्यातही हिंदू खाटीक संघटनेत कोणताही भेदभाव न ठेवता समानता, बंधुता आणि एकतेचे समर्थन ठेवून काम करण्याचे आवाहन त्यांनी केले. यावेळी सतपाल एलकर आणि अरुण खिरडकर सर यांनीही आपले विचार मांडले. त्यांनी हिंदू खाटीक संघटनेतील लहान मोठे पारंपरिक व्यावसायिक, व्यापारी आणि सरकारी नोकरदार यांनी एकजूट राहण्याचे महत्त्व पटवून दिले. ही एकजूट हिंदू खाटीक आर्थिक महामंडळापर्यंत पोहोचण्यासाठी आवश्यक असलेल्या ठराव, सभासद समिती आणि इतर विषयांवर त्यांनी मार्गदर्शन केले. यावेळी तिन्ही संस्थेचे अध्यक्ष अरुण खिरडकर, बाळासाहेब मांडवे आणि संजय धनाडे यांच्यासह हिंदू खाटीक समाजाचे कार्यकारी संचालक मंडळ सदस्य गजानन मनसे, सतपाल एलकर, महावीर प्रसाद गोतरकर, रामप्रसाद पारडे, विजय खिरडकर, भागवत पवार, प्राध्यापक नानासाहेब वानखडे, विरेश ढोके, अशोक गुजर, पवन पवार, उमेश दुर्गे, विनोद सदाफळे, विजय धनाडे आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दिनांक 22 तारखेला जी कांबळे यांची जयंती अकोल्यात साजरी करण्यात आली. कलायोगी जी कांबळे हे शिवचित्रकार होते. मंत्रालयात गेल्याबरोबर जे छत्रपती शिवाजी महाराजांचं चित्र लागलं आहे ते जी कांबळे यांनी रेखाटलेलं आहे. या चित्राने महाराष्ट्र शासनाने त्यांना रॉयल्टी मंजूर केली होती, परंतु त्यांनी देवाच्या चित्राचं कोणी पैसे घेतात का म्हणून ती रॉयल्टी नाकारली. असे हे जी कांबळे अनेक चित्रपटसृष्टीमध्ये प्रसिद्ध होते. त्यांनी व्ही शांताराम यांचे जनक जनक पायल बाजे, नवरंग, दो आखे बारा हात असे असे अनेक चित्रपटांना त्यांनी पोस्टर त्यांनी रंगवले होते. पोस्टरचा बादशाह म्हणून ते ओळखले जायचे. अत्यंत गरीब परिस्थितीत त्यांनी आपली पोस्टर रंगवली. मुघले आझम चित्रपटात त्यांनी सर्वात जास्त यश कमावले होते, परंतु त्यावेळेस त्या चित्रपटातील दिग्दर्शकांनी त्यांना देयक देण्याचे नाकारले होते. अत्यंत लोकप्रिय असलेले जी कांबळे हे हिंदू हृदय सम्राट जी बाळासाहेब ठाकरे यांचे अत्यंत जवळचे मित्र होते. एक व्यंग चित्रकार सम्राट आणि एक पोस्टरचा सम्राट अशा या दोघांची मित्रांची अनेक किस्से आहेत. मातोश्री मीनाताई ठाकरे यांच्या निधनानंतर पोस्टर कोण काढणार हा प्रश्न बाळासाहेबांसमोर उपस्थित झाल्यानंतर त्यांनी त्यांच्या मित्राचं नाव सांगितलं आणि मी माझ्या आईला घेण्यासाठी स्वतः जाणार म्हणून ते जी कांबळे यांच्या झोपडीवजा घरात मीनाताई ठाकरे यांना घेण्यासाठी पोस्टर घेण्यासाठी गेले होते. असे हे जी कांबळे अजरामर आहेत, परंतु महाराष्ट्र शासनाने यांच्यावर कोणत्याही प्रकारची हे लक्ष दिलं नाही. आमची अशी इच्छा आहे की त्यांना महाराष्ट्र भूषण, पद्मश्री किंवा पद्मभूषण देऊन त्यांचा सन्मान करण्यात यावा. आजही त्यांचं कुटुंब अत्यंत दरिद्री जीवन जगत आहे. कोल्हापूरच्या जी कांबळे गॅलरीला मोठे अनुदान देऊन हे जगप्रसिद्ध करण्यात यावे. आंतरराष्ट्रीय कीर्तीचे चित्रकार असून त्यांचे विदेशात देखील मोठ्या मोठ्या प्रमाणात गॅलरी आहेत. अशा जी कांबळेंना सर्वस्वी नमन करून आज त्यांच्या जयंतीनिमित्त सर्वस्वी जनतेने अशा शिवचित्रकारास आपले योगदान म्हणून त्यांच्या परिवाराकडे लक्ष द्यावे.
इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर. अब इंटरनेट महंगा नहीं, सस्ता भी और फास्ट भी, बस 8 रुपए प्रतिदिन में. इतना फास्ट इंटरनेट, हाँ, सिर्फ 8 रुपए प्रतिदिन में. पाइए 20 Mbps speed वाला अनलिमिटेड इंटरनेट, बिना डेटा लिमिट और बिना रुकावट. स्ट्रीमिंग, गेमिंग, डाउनलोडिंग सब कुछ अब बिना रुके. 20 Mbps unlimited internet आजमाइए अभी. आज ही कॉल करें हमें और जुड़ जाइए फास्टेड नेटवर्क से. RRC network private limited, internet अब सबका हक है. फास्ट और सस्ता, अनलिमिटेड.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. पुढील 4 सोमवारी अकोल्याहून अकोटला जाणारी सर्व वाहतूक अकोला बस स्थानक, अशोक वाटिका, वाशिम बायपास, शेगाव टी पॉइंट, गायगाव निंबा फाटा, देवरी अकोट मार्गे वळवण्यात येईल. ही वाहतूक अकोला बस स्थानक, अग्रेसन चौक, दुर्गा चौक, जठारपेठ येथून मोठी उमरी, गुडदी रेल्वे फाटक, आदिलाबाद मार्गे, म्हैसाण मार्गे दर्यापूरकडे वळवण्यात येईल. रेल्वे स्टेशन चौकातून आणि वाशिम बायपासकडे जाणारी वाहतूक रेल्वे स्टेशन चौकातून अग्रेसन चौक, उड्डाणपूल मार्गे जेल चौक आणि पुढे वाशिम बायपासकडे वळवण्यात येईल. नवीन बस स्थानकाहून पोळा चौक, हरिहरपेठकडे जाणारी वाहतूक अशोक वाटिका चौक, जेल चौक, लक्झरी बस स्टँड, वाशिम बायपास, हरिहरपेठ, किल्ला चौक, भांडपुरा चौक आणि पुढे डाबकी रोडकडे वळवण्यात येईल. डाबकी रोडहून विठ्ठल मंदिर, जयहिंद चौक, कोतवाली चौक येथून गांधी रोडकडे तसेच डाबकी रोडहून भीमनगर चौक, दगडी पूल, मामा बेकरीकडे जाणारी वाहतूक ही वाहतूक पोळा चौक, हरिहरपेठ, वाशिम बायपास, लक्झरी बस स्टेशन, सरकारी उद्यान, अशोक वाटिका मार्गे बस स्थानकाकडे वळवण्यात येईल. प्रशासनाने नागरिकांना आवाहन केले आहे की पुढील चारही सोमवारी प्रवासाचे नियोजन करताना या वाहतूक बदलांची नोंद घ्यावी. आज आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी साजरी होणारी दीप अमावस्या श्रद्धा, संस्कृती आणि सौख्याचा संगम घेऊन आली आहे. हिंदू पंचांगानुसार पवित्र श्रावण महिन्याच्या स्वागतापूर्वी ही अमावस्या साजरी केली जाते. या दिवशी घरातील दिवे, समया, निरांजन यांची स्वच्छता करून त्यांची पूजा केली जाते आणि या पवित्र दिव्यांमध्ये उजळतो विश्वास, भक्ती आणि आशीर्वाद. दीप म्हणजे प्रकाशाचे, ज्ञानाचे आणि मंगलतेचे प्रतीक. या दिवशी दिव्यांच्या तेजाने घरातील नकारात्मकता दूर होते आणि समृद्धी, शांतता नांदते अशी श्रद्धा आहे. दीप अमावस्या हा अंधारावर प्रकाशाचा विजय मानला जातो आणि म्हणूनच या दिवशी प्रत्येक घरात दिव्यांची आरती व पूजन विधीपूर्वक पार पडतो. या पर्वाचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे पितराचे स्मरण. अमावस्या ही पूर्वजांसाठी तर्पण आणि दानधर्म करण्याचा दिवस मानला जातो. त्यांच्या आत्म्यांना शांती लाभावी म्हणून विशेष विधी केले जातात. या दिवशी लहान मुलांचे औक्षण करण्याचीही एक हृदयस्पर्शी परंपरा आहे. त्यांच्या आयुष्यातून संकटे दूर जावीत, ते आरोग्य प्रसन्न, सुखी आणि तेजस्वी जीवन जगावेत यासाठी दिव्यांची ओवाळून त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी प्रार्थना केली जाते. श्रावणातील व्रत, उपवास आणि धार्मिक उत्सवाची नांदी देणारी ही अमावस्या घर आणि मन स्वच्छ करणारी, प्रेरणा देणारी असते. ही अमावस्या केवळ एक विधी नव्हे, तर कुटुंबांच्या सुखसमृद्धीची आणि भावी पिढ्यांच्या कल्याणाची कामना करणारा एक शुभ दिवस आहे.
जिल्ह्यासाठी दिलासादायक बातमी आहे की पातूर तालुक्यातील निर्गुणा मध्यम प्रकल्प 100% भरला आहे. त्यामुळे परिसरातील पाणी प्रश्न काही प्रमाणात सुटण्यास मदत होईल. मात्र जिल्ह्यातील सर्वात मोठा काटेपूर्णा प्रकल्प अद्यापही पूर्ण क्षमतेने भरलेला नाही. त्यात सध्या 46 दशलक्ष घनमीटर अर्थात 40% जलसाठा उपलब्ध आहे. अकोला पाटबंधारे विभागाच्या अखत्यारीत जिल्ह्यात मोठे आणि मध्यम प्रकल्प आहेत, जे हजारो हेक्टर जमिनीला सिंचनासाठी आणतात आणि अनेक गावांना पाणीपुरवठा करतात. काटेपूर्णा प्रकल्पात 40% जलसाठा आहे. अकोलेकरांच्या पिण्याच्या पाण्याची समस्या आता वर्षासाठी समाप्त झाली आहे. यापुढे काटेपूर्णा प्रकल्पात येणाऱ्या पाण्याचा वापर हा सिंचनासाठी करता येईल. वाण प्रकल्पात 34% पाणीसाठा आहे. मोरणा प्रकल्प 60% जलसाठा, निर्गुणा प्रकल्प 100% जलसाठा आहे. जिल्ह्यात बार्शी टाकळी तालुक्यात 11, पातूर तालुक्यात 4, अकोट तालुक्यात 3, मूर्तिजापूर तालुक्यात 2 आणि बाळापूर तालुक्यात 4 लघु प्रकल्प आहेत, जे ग्रामीण भागासाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. जुलै महिन्याच्या जिल्ह्याच्या विविध भागात पावसाने हजेरी लावल्याने जलसाठ्यात काही प्रमाणात वाढ झाली आहे. तरीही अकोला, मूर्तिजापूर, अकोट, तेल्हारा, बाळापूरसह विविध गावांना आणि ग्रामीण भागाला सुरळीत पाणी पुरवठा होण्यासाठी आणि शेती सिंचनाखाली येण्यासाठी मोठ्या प्रकल्पांमध्ये पुरेसा जलसाठा असणे आवश्यक आहे. त्यामुळे आर्थिक उलाढालीत महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या या प्रकल्पांकडे जिल्ह्याचे लक्ष लागून आहे आणि नागरिक दमदार पावसाची वाट पाहत आहेत. एकूणच जिल्ह्यातील इतर जल प्रकल्पांना अजूनही दमदार पावसाची प्रतीक्षा आहे. पुन्हा एक नजर टाकूया आजच्या प्रमुख घडामोडींवर.
हेडलाइन्स प्रायोजक RRC broadband, अकोल्यातील सर्वात स्वस्त आणि वेगवान कनेक्शन.
पुरातत्व विभागाचे दुर्लक्ष, बाळापूरच्या किल्ल्याचा भाग कोसळला. सुदैवाने कुठलीही जीवित मालमत्तेची हानी नाही. कावड उत्सवात भाविकांच्या सुरक्षेला सर्वोच्च प्राधान्य द्या, पालकमंत्री आकाश फुंडकर यांनी दिले प्रशासनाला आदेश. महापालिकेच्या ऑनलाईन सेवांमध्ये वाढ करण्याची गरज, राज्य लोकसेवा हक्क आयोगाने अकोला मनपाचा घेतला आढावा. सरकार आणि परिचारिका यांच्या संघर्षात रुग्णांचे मरण, रुग्णहिताचा दोन्ही घटकांशी विचार करण्याची गरज. अकोलेकरांचा पाणी प्रश्न मिटला, धरणात 40% जलसाठा. शेती सिंचनाच्या पाण्यासाठी दमदार पावसाची वाट.
बातम्यांसाठी तुम्ही पाहत रहा RRC news. 2,33,000 दर्शकांनी RRC digital Akola हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले आहे. तेव्हा तुम्ही कसली वाट पाहत आहात? तुम्ही पण सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करत RRCच्या बातम्या निरंतर पहा. तुमच्या मोबाईलवर नोटिफिकेशन मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा RRCचे हे यूट्यूब चॅनल. लाईक आणि फॉरवर्ड करा RRC digital अकोलाचे हे न्यूज बुलेटिन. पुन्हा भेटूया लेटेस्ट बातम्यांसह नवीन बातमीपत्रात. तोवर नमस्कार.